तेव्हापासून धात्री माझ्याच कक्षात राहू लागली. ती कुणालाच म्हणून कक्षात घेत नसे. दिवसामागून दिवस जात होते. पौर्णिमेच्या चंद्रासारखं माझं शरीर कणाकणांनी फुलत होतं. मन मात्र ग्रहणाच्या चंद्रासारखं चिंतेने ग्रासून गेलं. एक एक दिवस मला एक एक युगासारखा वाटत होता. नुकताच शरद ऋतू संपला असूनही एका रात्री एकदम आकाश भरून आलं. वादळी आवर्त चोहोबाजूंनी घोंघावत राजवाड्यावर आदळू लागली. मुसळधार सरीवर सरी कोसळू लागल्या. मध्यरात्री एकदम माझ्या पोटात दुखू लागलं. मंचकावर मी असह्य वेदनांनी तळमळू लागले. परांच्या उशांचा चुरगळून चोळामोळा होऊ लागला. वेदनांच्या असंख्य सुयांनी माझ्या शरीराच्या वस्त्राचे टाके उसवले जाऊ लागले. धात्रीच्या वृद्ध डोळ्यातही भीतीची भयान छटा पसरली. बाहेर विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचा घोंघाट चाललाच होता. प्रसूतीच्या असह्य यातनांनी मी कण्हत होते. एका घटनेनंतर एका चिमण्याचा आवाजाचं आणि एका जीवाचं ओरडणं सुरू झालं. त्या वाड्यात 5 तपानंतर हे रडणं ऐकू येत होतं. मात्र बाहेरच्या कडकडाटात ते कुणालाही ऐकू जात नव्हतं. मी माता झाले. मातृत्व स्त्रीचा सर्वात श्रेष्ठ अलंकार. प्रसूती वेदनेच्या मुशीतून तापून निघालेलं सोनं. निसर्गाचं सगळ्यात मंगल प्रकटीकरण. मी डोळ्यात जीव आणून त्या चिमण्याकडं पाहिलं. आनंदाची मोरपिसं माझ्या मनावर आपली हळुवार बोटं फिरू लागलं. किती देखणं होतं त्याचं रुपडं, उगवत्या सूर्यासारखं. मला पाहताच त्यानं आपलं रडणं थांबविलं. इवल्याशा डोळ्यांनी ते माझ्याकडं टिकटिक पाहू लागलं. त्यांच्या कानात निळसर तांबसर प्रकाश फेकणारी दोन मांसल कुंडलं होती. कुतूहलानं मी चाचपून पाहिली. जास्वंदीच्या लाल चुटूक कळ्यांसारखी दिसत होती ती. त्याचं लुसलुशीत गोंडस अंग सोनेरी रंगाचं होतं. केसांची दाट कुरुळी सोनेरी झुलपं वाऱ्याच्या झुळुकीबरोबर हलत होती. कुंभासारख्या गोल मुखाभोवती तेजाची आभा होती. आपल्या उजव्या पायाचा अंगठा ते चोखत होतं. निळे निळे मिटके डोळे किलबिल करीत पुन्हा पुन्हा माझ्याकडं पाहत होतं. मध्येच एक वाऱ्याची झुळूक आली. त्याबरोबर ते खुदकन हसलं. त्याचं जावळं हललं. गालावर एक गोड खळी पडली. ती पाहताच मी राजकुमारी आहे, एक क्षत्रिय कन्या आहे, माझं हे कौमार्यातलं बालक आहे, हे सारं सारं मी विसरून गेले.
धात्रीच्या हातातून मी त्याला ओढून घेतलं आवेगानं आणि त्याचे पटापट मुके घेतले. माझा स्पर्श होताच ते मला बिलगलं. माझ्या अंगावर धन्यतेचे रोमांच उभे राहिले. मातृत्व हीच स्त्रीची मुक्ती असते असं क्षणभर वाटलं. त्याच्या मांसल स्पर्शानं मला पुन्हा पान्हा फुटला. त्याला पाजावं म्हणून मी मांडीवर घेतलं. पदराखाली त्याला झाकताच धात्रीनं माझा हात धरला. ती दबक्या आवाजात माझ्या कानात म्हणाली, राजकुमारी, वेळ थोडा आहे. हा विजांचा कडकडाट चालू आहे तोपर्यंतच आपण बाहेर पडलं पाहिजे. कुठं आणि कशाला? मी घाबरून विचारलं. याला घेऊन तुम्हाला कधीच जगता येणार नाही. म्हणून काय करायचं? याला तुम्ही टाकलं पाहिजे. काय म्हणतेस तू धात्री? एका मातेला आपल्या नुकत्याच जन्मलेल्या मुलाचा त्याग करायला सांगते आहेस तू? अगं त्याच्याकडे पहा, या निष्पाप जीवानं कोणाला कोणता अपराध केला? राजकुमारी, मला हे सगळं पटतंय, पण नगरातल्या लोकांना तुम्ही हे पटवून द्याल का? नाही. धात्री, मी प्राण गेला तरी याला सोडणार नाही. मी कुणाची राजकुमारी नाही, कुणाची कन्या नाही. मी माझ्या या छकुलीच्या माता आहे. मी केवळ एक माता आहे. राजकुमारी, पुत्रजन्माच्या आनंदातिशयानं भारावून जाऊ नका. उद्या महाराजांना हे कळलं तर काय होईल? मला सांगवत नाही. कदाचित. कदाचित काय? ते तुम्हाला वाड्याबाहेर घालवतील. लोक तुम्हाला कुलटा कलंकिनी म्हणून बोचून खातील. मथुरेचं द्वारसुद्धा तुमच्यासाठी कधीही उघडलं जाणार नाही. मग मी काय करू धात्री? मी कुठं जाऊ? मी अगतिकतेनं मुसमुसू लागले. राजकुमारी, धीर धरा. याचा त्याग करण्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. त्याचा आणि तुमच्या दोघांच्यासाठी हितासाठी. त्याग कसा करू? माता असून हत्यारी होऊ? लवकर आटपा. याचं रडणं कुणी ऐकलेलं नाही तोपर्यंत आपण वाड्याबाहेर पडलं पाहिजे. धात्री, किती निर्दय आहेस गं तू. एका मातेला तू मुलाचा गळा घोटायला सांगते आहेस. तिची मला घृणा वाटली. राजकुमारी, मला एका राजकुमारीचा गळा वाचवायचा आहे. तुम्हाला एवढं वाईट वाटत असेल तर बसा विचार करीत. मी चालले. पण एकदा हे महाराजांनी बघितलं तर ती बाहेर जाऊ लागली. माझं प्रेम आणि व्यवहार, कर्तव्य आणि भावना, वास्तवता आणि ममता या भांडणात सापडलं. <clears throat> काय करावं? त्या मुलाला घेऊन एकट्यानंच कुठेतरी दूर निघून जावं असं मला क्षणभर वाटलं. पण मी कुठं जाणार होते? कुणी मला आश्रय दिला असता? जगाच्या प्रलयात एक स्त्री लहान मुलाला घेऊन कुठं वनवन फिरणार होती? आणि तशी ती फिरली असती तर तिच्या सुरक्षिततेचं काय? आपल्या लहानग्याचा त्याग करी लहानग्याचा त्याग तरी कसा करणार होती? कोणत्या हातांनी त्याला दूर लोटणार होती? समाज? कसल्या माणसांनी भरला आहे हा समाज? कुणी त्याला हे सर्वाधिकार दिले? हे अधिकार म्हणजे वास्तवतेच्या पाठीवरचं बांडगुळच नाही का? तो ज्याला पाप पाप म्हणतो ती त्याची पापाची आणि पुण्याची कल्पना सोयीची नाही का? आजपर्यंत किती अबलांनी निर्दयी अशा या समाजाच्या संकेतांनी उरीस्फोट केल्यामुळं विहिरीचं आणि नद्यांचं तळं गाठलं असतील. मी सुद्धा तेच करावं का? पण छे, या मुलाचं रूप असामान्य आहे. हे जगलं पाहिजे. कसंही का होईना याला वाचवलंच पाहिजे. काय करावं? काय करावं? मी धात्रीला हाक मारली. धात्री, जाऊ नकोस गं, नाहीतर मी इथून मूर्छित होईन. मी शारीरिक आणि मानसिक कोंडीनं घुसमटू लागले. ती परतली आणि माझ्या पाठीवर हात फिरवून म्हणाली, राजकुमारी, क्षत्रिय कन्येला शोभेल असा एकच निर्णय आहे, आणा त्याला इकडं. तिनं पुढं होत त्याला माझ्या मांडीवर ओढून घेतलं. आपल्या चिमुरड्या मुठीत त्यानं माझा पदर घट्ट पकडला होता. तिनं तो कठोरपणे सोडविला. माझं मन आक्रंदू लागलं. त्याला घेऊन ती बाहेर पडली. थोड्या वेळात खांद्यावर एक लाकडी पेटिका घेऊन ती परत माझ्या कक्षात आली. मंचकावर तिनं ती ठेवली. तिच्या हातात मूल नव्हतं. मी घाबरून तिला विचारलं, बाळाला कुठं ठेवलंस धात्री? उत्तर देण्याऐवजी तिनं पेटिकेचं झाकण उघडलं. बाळ त्यात एका मऊ शय्येवर निर्धास्तपणे झोपलं होतं. त्याच्याभोवती अनेक प्रकारचे बहुमोल अलंकार तिनं पसरले होते, पण त्या सर्वांना लाजवील असा त्याचा रंग होता. पेटिकेच्या फटी मऊ मेणानं बुजवल्या होत्या. वरच्या झाकणाला एक लहान छिद्र होतं. पण तिनं त्याला त्या पेटिकेत का ठेवलं होतं? घाबरून मी तिला विचारलं, धात्री, त्याला पेटिकेत कशाला ठेवलंस? काय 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 करणार आहेस आज तू? राजकुमारी, ही पेटिका उजाडण्यापूर्वी अश्वनदीच्या कुशीत गेली पाहिजे. तिच्याशिवाय याला जवळ करण्याइतकं जगात कुणाचंही मन आज मोठं नाही. धात्री, धात्री, मी राजकुमारी आहे की डोंबीन? तुला मुलाचं प्रेम जाणायला शिकवायला तो देव विसरला की काय? राजकुमारी, या वाड्यावर माझी 8 मुलं सेवक म्हणून खपतायत. मन दुबळं करू नका, आटपा लवकर. तिचे शब्द बाणासारखे माझ्या काळजात घुसत होते. पण सकाळी माझं भवितव्य काय होतं? राजवाडा की उकिरडा? यज्ञाचा पशु बळी देण्यापूर्वी करकचून बांधतात तसं माझं मन उलटसुलट विचारांच्या दोरीने करकचून आवळलं गेलं. बाळाला उचलावं आणि त्या धात्रीला लाथ मारून सरळ वाट फुटेल तिकडं निघून जावं असं वाटत होतं. पण तिचा विचार पण तिचा तरी काय दोष होता? आपल्या राजकुमारीसाठी एक स्त्री असूनही ती किती मोठं धाडस करत होती. हे सगळं करताना तिला काय आनंद वाटत होता? मग दोष कुणाचा होता? माझा? दुर्वासांचा? त्या जन्माला येणाऱ्या अजाण बालकाचा की मानवांना घोड्यासारखं पिटाळणाऱ्या काळाचा? परिस्थितीचा? समाजाचा? कठोर सामाजिक संकेतांचा? कुणाचा? माझं डोकं विचार करून करून तडकणार की काय असं मला वाटू लागलं. माझ्या असहाय्य जीवनाची मला अत्यंत चीड आली. आज दैव एका राजकुमारीला अबला ठरविणार की काय? आज परिस्थिती मातेला मारेकरीण ठरविणार की काय? असहाय्य मी माझं मस्तक कक्षाच्या भिंतीला थडाथड आपटू लागले. माझ्या मस्तकातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. धात्रीनं पुढं होऊन निकरानं मला मागं खेचलं. आपल्या अशुकानं माझं मस्तक पुशीत ती म्हणाली, राजकुमारी, हे रक्त भिंती रंगवण्यासाठी नाही. या रक्तातून वीर निर्माण झाले आहेत. या रक्ताचीच शपथ आहे तुम्हाला. आता एकही शब्द न बोलता धैर्याने माझ्याबरोबर चला. तोंडात पदराचा बोळा कोंबून मी स्पंदू लागले. धात्रीनं पेटिका उचलली. ती पुढं चालू लागली. सगळा वाडा पहाटेची साखर झोप घेत होता. बाहेरचं वादळ आता थांबलं होतं. ती भुयाराच्या दालनापाशी आली. दगडी खुंटाळी तिनं उजवीकडं फिरवली. भुयाराचं द्वार एकदम उघडलं गेलं. तीन पायदंड्या उतरायला सुरुवात केली. मला त्या दिवशी त्या भुयारात धडपडलेल्या पाकोळीची आठवण झाली. माझं मन आक्रुंदू लागलं. आयुष्य म्हणजे एक भयान भुयार आहे. आयुष्य म्हणजे एक भयान भुयार आहे. मलाही आज या त्या भुयाराची वाट धरावी लागत होती. राजस्त्रियांच्या संरक्षणासाठी ठेवलेलं भुयार आज मी माझ्या संरक्षणासाठी त्याचा वापर करीत होते. पण किती वेगळ्या अर्थानं, किती भयानक कठोर अर्थानं. आम्ही भुयारातून अश्वनदीवर आलो. अश्वनदीचं पात्र नुकत्याच पडलेल्या पावसामुळं खळाखळ वाहत होतं. ते मळकट लाल पाणी बघताच माझं काळीज चरकलं. या घोंगावणाऱ्या पाण्यात माझ्या कोवळ्या जीवाला सोडायचं. <clears throat> ज्याला भूक लागल्यानंतर रडवण्याशिवाय जगात दुसरं काहीच माहीत नाही, त्याला त्या गर्जणाऱ्या पाण्याच्या लोटात लोटायचं? आणि ती पेटिका बुडून गेली तर? त्या पाण्याच्या पोटात काय काय असेल? विशाल जबड्यांचे मासे, क्रूर मगरी. धात्रीनं पुढं होत पेटिका पाण्याच्या प्रवाहात सोडून दिली. लाटावर हिंदकळत हिंदकळत ती दूर जाऊ लागली. माझ्या मनाचे बांध मातृत्वाच्या उद्रेकानं फुटले. माझं बाळ, माझं बाळ म्हणत मी सरळ पाण्यात घुसू लागले.
पुढं हो, धात्रीनं मला थोपविलं. मी तिच्या हातातून सुटण्याचा धडपडू लागले. पण तिच्या हातात त्यावेळी कुठून एवढी शक्ती आली होती कोण जाणे. स्वतःच्या शरीराची क्षती न करता तिनं मला आवरलं. घट्ट मिठी मारून घोरपडीसारखं ती मला चिटकली. पेटिका हेलकावत दूर निघून गेली. घायाळ होऊन धात्रीच्या खांद्यावर मान टेकून मी स्पंदू लागले. ती माझी पाठ थोपटत होती. सावरून तिनं मला वाड्यात नेण्यासाठी पुढं पाऊल टाकलं. नदी किनाऱ्यावर एक शुभ्र गाय वासरासह पाणी पित होती. ती बघताच मी डोळे मिटून घेतले. ते वात्सल्य माझं हृदय पोखरू लागलं. आज मातृत्वानं परिस्थिती पुढं हात टेकले होते. आज कुंतीच्या जीवनाला नित्य पोखरणारं एक शाश्वत सत्य तयार झालं होतं. आजपासून कुंती जिवंत मरण जगणार होती. कक्षात येताच मी मंचकावर माझं शरीर झोकून दिलं. अत्यंत क्षीण आवाजात मी धात्रीला सांगितलं, नगरातील चांगल्या कोळ्याला बोलावून आण आणि ती पेटिका कुणाला सापडते याचा शोध करायला सांग. मला एकटीला सोडून तू आता ताबडतोब इथून जा. चालती हो. मला एकांत पाहिजे. माझं मुख मी परांच्या उशीत खुपसलं. उबदार असूनही त्या उशीचा स्पर्श मला थंड थंडगार वाटू लागला. अश्वनदीच्या लाटांसारखा हमसून हमसून क्रंदताना मला गौप्यस्फोटाच्या भीतीनं कंठातून आवाजही काढता येईना. माझ्या घुसमटलेल्या श्वासात निरागस पृथा टाचा घासून तडफडू लागली. पावसाच्या वर्षावामुळं राजवाड्याभोवती कदंब वृक्षावरचे रात्रकिडे दिवस असूनही अथकपणानं ओरडत होते, चित्कारत होते, घिर्र घिर्र. <clears throat> त्या दिवशी एकसारखी मी रडतच होते. पाखराच्या पिल्ल्याला घरट्यात पोचवा म्हणणाऱ्या हळव्या पृथेनं आपल्या चबुकल्याला मात्र आज स्वतःच्या हातांनी दूर लोटलं होतं. ते मूल कुठं जाईल, कुणाच्या हाती लागेल, की वाहत वाहत सरळ ते सागराला मिळेल? तसं झालं तर? अनेक शंकांनी माझं मन घायाळ झालं. मान वर करावी असंही वाटत नव्हतं. कुणालाही तोंड दाखवण्याचं धैर्य होत नव्हतं. रात्री कुणीतरी कक्षात समई पेटवून गेलं. थोड्या वेळानंतर कुणीतरी आत आलं. माझ्या पाठीवरून हळूवार हात फिरवला. मला वाटलं ती धात्री असेल म्हणून मी तिच्यावर ओरडले, धात्री, चालती हो इथून. तिचा स्पर्शसुद्धा मला नको होता. मुली, वर बघ. मी दचकले. ते बाबा होते. समईच्या अंधुक प्रकाशात उभे होते. कक्षावर धात्रीचा पहारा नसल्यामुळे ते सरळ आत आले होते. मी डोळे पुसून त्याच्याकडं पाहिलं. भीतीनं माझं मन पार गारठून गेलं. काय काय समजलं होतं त्यांना? धात्रीनं एक दिवसही दम धरला नाही.
आता काय ऐकावं लागणार? इतकं सर्व करूनही माझं भवितव्य उघड पडणार की काय? माझा खांदा ठोकतीत ते शांतपणे म्हणाले, कुंती, तुझ्या पित्याचं मथुरेहून आजच भुर्जपत्र आलं. त्यानं तुझ्या स्वयंवराची मांडणी करायला सांगितले आहे. त्याची तीव्र इच्छा दिसते आहे तशी. मी सुटकेचा निश्वास सोडला. काहीतरी बोलायचं म्हणून मी म्हणाले, जशी त्यांची इच्छा आणि तुमची आज्ञा. मला माहीत आहे मथुरेच्या आठवणीनं तुला दुःख होत होतं. आता ते थोडं हलकं होईल. तुझे माता पिता तुला लवकरच भेटतील. पुस ते डोळे, शोक आवर. त्यांना काहीसुद्धा कळलं नव्हतं. ते काय बोलत होते ते मलाही धड कळत नव्हतं. स्वयंवराची तयारी सुरू झाली. बाबांना मी जशी तुमची आज्ञा असं म्हटल्यामुळं त्यांनी माझी संमती आहे असंच गृहीत धरलं आणि ते पुढच्या सगळ्या तयारीला लागलेही. <clears throat> माझं मन सैरभैर झालं. पारध्यांना मृगीचा करावा तसे अनेक विचित्र विचार माझा एकसारखा पाठलाग करू लागले. ज्यावेळी मी स्वयंवराची माला हातात घेऊन उभी असेन त्याचवेळी त्या पेटिकेत एखादा भुजंग वरच्या छिद्रातून आत शिरून माझ्या बाळाच्या गळ्याला विळखा घालून बसलेला असेल. ज्यावेळी मी बोहल्यावर उभी असेल कदाचित नेमक्या त्याचवेळी ती पेटिका नदीच्या तळाशी चिखलात रुतून बसलेली असेल. ज्या दिवशी वाद्यांच्या गजरात माझ्या मस्तकावर मंगलाष्टका पडत असतील त्यावेळी कदाचित एखाद्या खडकावर आपटून तिचं झाकण दूर उडून गेलं असेल. उघड्या पडलेल्या बाळाचा तेजस्वी सोनेरी दीप विझवण्यासाठी आकाशात फिरणाऱ्या घारी गिधाडांनी त्याच्यावर झडपा घालून त्याच्या मस्तकाला बोचकारलेलं असेल. ज्यावेळी मी विवाहाची मंगल वाद्य ऐकत असेन त्याचवेळी माझा बाळ घोंगावणाऱ्या लाटाचं कर्कश मृत्युगीत ऐकत असेल. माझं मन कोळ्याच्या जाळ्यात अडकलेल्या मासळीसारखं तडफडू लागले. जास्त विचार करू लागले की ते जास्तच गुरफटत जाई. मंचकावर उशीत तोंड खुपसून मी हमसाहमशी क्रंदू लागे. त्याचा गोल गोंडस चेहरा, कुरळे सोनेरी केस आणि कानातील लुसलुशीत कुंडलं दिवसभर माझ्या डोळ्यापुढं एकसारखी नाचू लागतात. जीवाच्या आकांतानं मी माझे डोळे गच्च मिटून घेई. माझी स्वयंवराची आमंत्रणं आसपासच्या सर्व मान्यवर राजांना गेली. सगळं नगर त्याबद्दल चर्चा करीत होते. मला माझ्या दैवगतीची कीव वाटत होती. पृथेची मी कुंती झाली होते, कुंतीची माता झाले होते आणि परत कुमारी म्हणून मी स्वयंवरासाठी उभी राहणार होते. जगातल्या कुठल्या स्त्रीला दैवानं माझ्या इतकं निर्दयपणा व्हावं निर्दयपणे हवं त्या ठिकाणी फिरवलं असेल? पण माझ्या शब्दाला इथं कुणीतरी प्रतिसाद दिला असता काय? मला हे स्वयंवर नको म्हणून टाहो फोडून सांगितलं असतं तर प्रश्नांच्या माऱ्यांनी पुन्हा पुन्हा मला सर्वांनी फाडून खाल्लं असतं. स्त्री म्हणजे समाजाच्या कोंडवाड्यात सामाजिक संकेताच्या दाव्यानं जखडलेली गायच जणू. तिला न आवडणाऱ्या अनेक गोष्टी खुल्या मनानं कधी बोलता येत नाहीत. जणू लक्ष लक्ष दुःख आकाशाच्या शांततेनं मूकपणे सहन करण्यासाठीच तिचा जन्म होतो. स्वयंवराचा दिवस येत चालला. सगळ्या नगरजनांचा उत्साह समुद्र भरती आल्यासारखा फेसाळू लागला. त्यांच्या राजकुमारीवरचं स्वयंवर होतं. निरनिराळ्या वैभवाची प्रदर्शनं त्यांना आता पाहायला मिळणार होती. माझं मन मात्र एकटंच देहाच्या अंधाऱ्या दालनात अश्रू ढाळी. मला माझ्या बाळाला एकदा पाजणंसुद्धा धड जमलं नव्हतं. आता कुंती आत एक आणि बाहेर एक अशी दोन आयुष्य जगू लागली. एक राजकुमारीचं, एक भग्नहृदयी मातेचं. माझ्या जीवाची या दोन कुंतीमध्ये केविलवाणी कुतरवड होऊ लागली. राजस्त्रियांची दुःख ही राजवाड्यासारखीच मोठाली असतात आणि त्यांना कुलाच्या प्रतिष्ठेच्या तटानं नेहमीच घेरलेलं असतं. स्वप्न म्हणजे स्मृतीचं बालक असावं. रोज रात्री मला चित्रविचित्र स्वप्न पडत. कधी स्वप्नात ते चंडोल पक्ष्याचं पिल्लू आपली चोच वासून केविलवाणा आवाज काढीत ओरडे तर कधी नदीकिनाऱ्यावर बघितलेली ती सवत्स गाय हंबरू लागे. तिचं बाळसेदार वासरू तिच्या मागून शेपटीचा भरीव गोंडा उंचावीत बागडताना दिसे. एके दिवशी तर स्वप्नात एक भयानक दृश्य मला दिसलं. पाण्यातून हिंदकळत वाहणारी ती पेटिका नदीत एका दगडी खोबणीत अडकली होती. आतलं बाळ भुकेने टाहो टाहो फोडून रडत होतं. त्याला पुढं होऊन कुणीच मायेनं उचलीत नव्हतं. लाटांनी ती पेटी हलताच बाळाला वाटे कुणीतरी आपणाला वर उचलायला हवं आहे. वर उचलायला आलं आहे. हातपाय हलवून ते कुणाच्या तरी कुशीत शिरायला धडपडल्यासारखं करू लागे, पण कुणीच त्याला वर उचललं नाही. ओरडून ओरडून ते थकलं. शेवटी भुकेपायी नुसते चिमुकले हातपाय झाडून झाडून त्याने एक भयानक आचका दिला आणि ते कायमचं शांत झालं. पण ते शांत झालं नव्हतं. थोड्या वेळाने थंड झालेलं त्याचं शरीर हळूहळू हलू लागलं. कसं तरी क्षणाक्षणाला त्याने सोनेरी अंग जास्तच सोनेरी होत फुगू लागलं. पेटिकेचं झाकण त्यानं पायानं धाडकन उचलून टाकलं. वाढत वाढत ते त्या आकाश पुरुषासारखं मोठं झालं. त्याची चेहरा रागानं लाल झाली होती. कानातील कुंडलं तापली होती. त्याचे निळे डोळे क्रोधामुळे जांभळे दिसत होते. अश्वनदीच्या अफाट पाण्यावरून आपले अजस्त्र पाय टाकीत ते दणदण माझ्याच रोखानं धावून येत होतं. आपल्या मुठी वळून रागानं दातओठ खात म्हणत होतं, मातेच्या पवित्र नात्याला पायदळी तुडवणाऱ्या राक्षसिनी, प्रतिष्ठेच्या रेशमी कोशात दडून बसलेल्या कैदासिनी, थांब! त्यानं आपली वळलेली भक्कम मूठ माझ्या मस्तकावर मारण्यासाठी वर उचलली. मी किंचाळून ओरडले, धात्री, धाव! कक्षाबाहेर धात्री उभीच असावी. माझी जीवघेणी किंकाळी ऐकून ती धावतच आत आली. माझ्या तोंडावरचा घाम पुशीत लगबगीनं ती म्हणाली, राजकुमारी, किती भ्याला आहात तुम्ही? स्वप्न बिप्न पडलं होतं की काय? <clears throat> धात्री बाळ, मला काहीच बोलता येईना. त्या दासीला माझ्या यातना कशा कळणार? राजकुमारी, बाळ सुरक्षित आहे. तुम्ही उठण्याचीच मी वाट पाहत होते. माझ्या पाठीवरून हात फिरवीत ती दबक्या आवाजात म्हणाली. मी झटकन उठून तिचे खांदे गदागदा हलवून आनंदाने ओरडले, कुठं आहे? कुणाला मिळालं ते? तिनं बाहेर उभ्या असलेल्या एका कोळ्याला आत बोलावून घेतलं. वाकून तो कक्षात आला. मी त्याला एकदम तीन चार प्रश्न विचारले. कुठं गेली ती पेटिका? कुणाला मिळाली? ज्याला सापडली त्यानं बाळाला आपल्या जवळ घेतलं की नाही? राजकुमारी, ती पेटिका अश्वनदीतून चर्मण्वती नदीत गेली. चर्मण्वती नदीतून कनकपुराजवळ ती यमुनेत गेली. यमुनेतून ती प्रयागजवळ गंगेत गेली. प्रयागपासून 50 योजनावर ती काशीराज्याजवळ अंगदेशातील चंपानगरीजवळ गेली. कुणाला मिळाली ती? दैवयोग बलवत्तर म्हणून एका सारथ्यानं पाण्याबाहेर काढली ती. 300 योजनांचा प्रवास करून आली होती ती पेटिका. सारथी? होय राजकुमारी, त्या सारथ्याच्या स्त्रीनं त्या बाळाला जवळ घेतलं. त्याला बघताच तिला पान्हा फुटला. तो मुलगा सारथ्याच्या पर्णकुटीत सुखरूप आहे. क्षमा असावी राजकुमारी, पण तो मुलगा कुणाचा? कुठल्या पाषाण हृदयी मातेनं त्याला मृत्यूच्या मुखात लोटलं होतं? तो मुलगा दुर्वास ऋषींच्या महायज्ञाचा आहे. त्याच्या अंगावर गळ्यातील मोत्यांचा कंठा फेकीत मी म्हणाले, कुणालाही काही बोलू नकोस. गुरुदेव दुर्वास भिवून एक अस्पष्ट उद्गार काढीत लगबगीनं कंठा घेऊन तो चुपचाप निघून गेला. माझं मन शांत झालं. आनंदानं मी धात्रीला मिठी मारली. माझ्या डोळ्यातून निघणारी अश्रूंची धार तिची कंचुकी भिजवू लागली. त्याच एका राजकुमारीचे असहायतेचे दुःखाश्रू होते आणि आपल्या बाळाच्या सुरक्षिततेसाठी तळमळणाऱ्या एका मातेचे आनंदाश्रू होते. कुठेही का असेना, तो सुखरूप होता.